नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत टेस्टी असा व्हेज डालचा. चला तर मग साहित्य पाहूया. साधारण एक वाटी तुरीची डाळ, एक छोटी वाटी किंवा मूठभर मसूर डाळ, त्याच प्रमाणात मूग डाळ. या सर्व डाळी एकत्र करून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि तासभर भिजत ठेवूया. एक छोटा टोमॅटो कट करून घेतलेला, एक छोटा कांदा कट करून घेतलेला. ही मेथीची भाजी आहे, हा आंबट चुका आहे. आंबट चुका जास्त घ्यायचा पण मेथी त्याच्यापेक्षा कमी घ्यायची. एक तासापूर्वी भिजवलेल्या डाळीमध्ये आता ह्या सर्व जिन्नस आपण टाकून घेऊया. एक ग्लास पाणी ओतूया, पाव चमचा हळद. आता कुकरला तीन शिट्ट्या घेऊयात. आता आपली डाळ शिजलेली आहे, आता आपण तिला घोटून घेऊया. आता आपली डाळ घोटून झालेली आहे. आता फोडणीसाठी लागणारे साहित्य पाहूया. चक्रीफूल, वेलदोडे, काळी मिरी, शहाजिरे, दालचिनी, लवंग, तमालपत्र, थोडंसं खोबरं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे सुकं, अद्रक लसूण पेस्ट, लाल तिखट, लकी दालचा मिक्स मसाला, जिरे पावडर, गरम मसाला, हळद, धने पावडर, टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, थोडीशी ठेचून घेतलेली मिरची. पातेलं गरम झालं आहे, आता आपण तेल टाकूया. दीड पळ तेल. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, आपण खडा मसाला टाकूया टाकूया. कांदा चांगला भाजून झालेला आहे, आता आपण अद्रक लसूण पेस्ट टाकूया. कांदा आणि अद्रक लसूण चांगली पेस्ट भाजून झालेली आहे, आता आपण टोमॅटो टाकूया. आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, आता आपण थोडी मिरची, ठेचलेली मिरची टाकूया आणि थोडी कोथिंबीर टाकूया. कांदा टमाटर चांगले शिजलेलं आहे, आता आपण सुके मसाले टाकूया.
पाव किलो दुधी आपण कट करून ठेवला तो आता तो आपण आपल्या मसाल्यात टाकूया. भोपळा शिजण्यासाठी आपण एक ग्लास पाणी टाकूया. आता आपण झाकण ठेवून भोपळा शिजवून घेऊया. आता आपण झाकण खोलून पाहूया आपला भोपळा कितपत शिजलेला आहे. आपला भोपळा थोडा शिजलेला आहे. उरलेला भोपळा आपण डाळीमध्ये शिजवणार आहोत, पण त्यापूर्वी आपण थोडा खोबऱ्याचा किस टाकूया, दोन तीन चमचे. आता आपण झाकून ठेवून एक दोन मिनिटे शिजवून घेऊया. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. या स्टेजला आपण शिजवलेली डाळ टाकूया. चवीनुसार मीठ, चिंचेचे पाणी. दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण दालचा बघूया आपला. तुम्ही पाहू शकता आपल्या दालच्याला किती सुंदर रंग आलेला आहे. आता आता आपण आपल्या दालच्याला आचारी स्टाईल तडका देऊया. चला तर मग आपण तडका देऊया. तडक्यासाठी लागणारं साहित्य दोन लाल मिरच्या, थोडासा करीपत्ता आणि जिरे, काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण दालच्यासाठी लागणारा भात करणार आहोत. अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे मी, जिरा राईस. अर्धा तास भिजवलेले. आता भात करायला घेऊया. त्यासाठी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. त्यात एक दोन चमचे तेल टाकूया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर थोडासा खडा मसाला टाकूया. शा शहाजिरे, लवंग, काळी मिरी, दालचिनी, थोडेसे जिरं, दीड ग्लास पाणी.
चवीपुरते मीठ. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण तांदूळ टाकूया.